शासनाने बंदी घातली असतानाही मावा विक्री करणाऱ्या चार पान टपऱ्यांवर शिवाजीनगर पोलिसांनी कारवाई करत 4340 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत दस्तगीर बाळू जमादार वय 42, राहणार आबारफाटा, निलेश काशीनाथ पाटील वय 25, राहणार पोसळे मळा चंदूर, अरबाज राजू मुजावर वय 23, राहणार नेहरू नगर व आमिर ख्वाजा हुसेन शेख वय 22, राहणार शहारानगर रुई यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुकुमार कृष्णा बरगाले यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: आबारफाटा चौक चंदूर येथे डीजे पान शॉप, बाळूमामा पान शॉप, रुई येथील SM पान शॉप व तांबेमाळ परिसरातील टेम्पो अड्डा या ठिकाणी सुगंधी सुपारी, तंबाखू यावर बंदी असतानाही त्यांचा मावा बनवून त्याच्यावर सुरक्षेबाबत वैद्यकीय इशारा न लिहिता सर्रास विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करत वेगवेगळ्या पत्ती, सुगंधी सुपारी व तंबाखू यांच्यापासून बनवलेल्या 190 रुपयाच्या माव्याच्या 19 पुड्या, 500 ग्रॅम वजनाची 450 रुपयांची तंबाखू, 500 ग्रॅम वजनाचा 800 रुपयांचा तयार मावा व 2900 रुपयाची रोकड असा 4340 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे करीत आहेत.